श्री गणेशाय नमः. अस्य श्रीरामरक्षास्तोत्रमन्त्रस्य बुधकौशिकऋषिः, श्रीसीतारामचन्द्रो देवता, अनुष्टुप् छन्दः, सीताशक्तिः, श्रीमद्हनुमानकीलकं, श्रीरामचन्द्रप्रीत्यर्थे जपे विनियोगः. अथ ध्यानं. ध्यायेदाजानुबाहुं धृतशरधनुषं बद्धपद्मासनस्थं पीतं वासोवसानं नवकमलदलस्पर्धिनेत्रं प्रसन्नं वामाङ्कारूढसीतामुखकमलमिलल्लोचनं नीरदाभं नानालङ्कारदीप्तं ददतमुरुजटामण्डनं रामचन्द्रम् इति ध्यानं. चरितं रघुनाथस्य शतकोटिप्रविस्तरम् एकैकमक्षरं पुंसां महापातकनाशनम्. ध्यात्वा नीलोत्पलश्यामं रामं राजीवलोचनं जानकीलक्ष्मणोपेतं जटामुकुटमण्डितं सासितूनधनुर्बाणपाणिन्नक्तञ्चरान्तकं स्वलीलया जगत्रातुम् आविर्भूतमजं विभुम्. रामरक्षां पठेत् प्राज्ञः पापघ्नीं सर्वकामदां. शिरो मे राघवः पातु भालं दशरथात्मजः. कौसल्येयो दृशौ पातु विश्वामित्रप्रियश्रुती. घ्राणं पातु मखत्राता मुखं सौमित्रिवत्सलः. जिह्वां विद्यानिधिः पातु कण्ठं भरतवन्दितः. स्कन्धौ दिव्यायुधः पातु भुजौ भग्नेशकार्मुकः. करौ सीतापतिः पातु हृदयं जामदग्न्यजित्. मध्यं पातु खरध्वंसी नाभिं जाम्बवदाश्रयः. सुग्रीवेशः कटी पातु सक्थिनी हनुमत्प्रभुः. उरू रघूत्तमः पातु रक्षः कुलविनाशकृत्. जानुनी सेतुकृत् पातु जङ्घे दशमुखान्तकः. पादौ विभीषणश्रीदः पातु रामोऽखिलं वपुः. एतां रामबलोपेतां रक्षां यः सुकृती पठेत् सचिरायुः सुखी पुत्री विजयी विनयी भवेत्. पातालभूतलव्योम चारिणश्छद्मचारिणः न द्रष्टुमपि शक्तास्ते रक्षितं रामनामभिः. रामेति रामभद्रेति रामचन्द्रेति वा स्मरन् नरो न लिप्यते पापैर्भुक्तिं मुक्तिं च विन्दति. जगज्जैत्रैकमन्त्रेण रामनाम्नाभिरक्षितं यः कण्ठे धारयेत्तस्य करस्थाः सर्वसिद्धयः. वज्रपञ्जरनामेदं यो रामकवचं स्मरेत् अव्याहताज्ञः सर्वत्र लभते जयमङ्गलम्.
आदिष्टवान् यथा स्वप्ने राम रक्षामिमां हरः। तथा लिखितवान् प्रातः प्रबुद्धौ बुधकौशिकः। आरामः कल्पवृक्षाणां विरामः सकलापदाम्। अभिरामस्त्रिलोकानां रामः श्रीमान् स नः प्रभुः। तरुणौ रूपसम्पन्नौ सुकुमारौ महाबलौ। पुण्डरीकविशालाक्षौ चीरकृष्णाजिनाम्बरौ। फलमूलाशिनौ दान्तौ तापसौ ब्रह्मचारिणौ। पुत्रौ दशरथस्यैतौ भ्रातरौ रामलक्ष्मणौ। शरण्यौ सर्वसत्त्वानां श्रेष्ठौ सर्वधनुष्मतां। रक्षःकुलनिहन्तारौ त्रायेतान्नो रघूत्तमौ। आतसज्जधनुषा विशुस्पृशा वक्षया शृगनिषङ्गसङ्गिनौ। रक्षणाय मम रामलक्ष्मणावगर्थः पथि सदैव गच्छताम्। सन्नद्धः कवची खड्गी चापबाणधरो युवा। गच्छन्मनोरथोऽस्माकं रामः पातु स लक्ष्मणः। रामो दाशरथिः शूरो लक्ष्मणानुचरो बली। काकुत्स्थः पुरुषः पूर्णः कौसल्येयो रघूत्तमः। वेदान्तवेद्यो यज्ञेशः पुराणपुरुषोत्तमः। जानकीवल्लभः श्रीमान् अप्रमेयपराक्रमः। इत्येतानि जपेन्नित्यं मद्भक्तः श्रद्धयान्वितः। अश्वमेधादिकं पुण्यं सम्प्राप्नोति न संशयः। रामं दूर्वादलश्यामं पद्माक्षं पीतवाससं। स्तुवन्ति नामभिर्दिव्यैर्न ते संसारिणो नरः। रामं लक्ष्मणपूर्वजं रघुवरं सीतापतिं सुन्दरं। काकुत्स्थं करुणार्णवं गुणनिधिं विप्रप्रियं धार्मिकं। राजेन्द्रं सत्यसन्धं दशरथतनयं श्यामलं शान्तमूर्तिं। वन्दे लोकाभिरामं रघुकुलतिलकं राघवं रावणारिं। रामाय रामभद्राय रामचन्द्राय वेधसे। रघुनाथाय नाथाय सीतायाः पतये नमः। श्रीराम राम रघुनंदन राम राम। श्रीराम राम भरताग्रज राम राम। श्रीराम राम रणकर्कश राम राम। श्रीराम राम शरणं भव राम राम। श्रीरामचन्द्रचरणौ मनसा स्मरामि। श्रीरामचन्द्रचरणौ वचसा गृह्णामि। श्रीरामचन्द्रचरणौ शिरसा नमामि। श्रीरामचन्द्रचरणौ शरणं प्रपद्ये। माता रामो मत्पिता रामचन्द्रः। स्वामी रामो मत्सखा रामचन्द्रः। सर्वस्वं मे रामचन्द्रो दयालुर्नान्यं जाने नैव जाने न जाने। दक्षिणे लक्ष्मणो यस्य वामे तु जनकात्मजा। पुरतो मारुतिर्यस्य तं वन्दे रघुनन्दनम्। लोकाभिरामं रणरङ्गधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं। कारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीरामचन्द्रं शरणं प्रपद्ये।
मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. कूजन्तं राम रामेति मधुरं मधुराक्षरम् आरुह्य कविताशाखां वन्दे वाल्मीकिकोकिलम्. आपदामपहर्तारं दातारं सर्वसम्पदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहम्. भर्जनं भवबीजानां मर्जनं सुखसम्पदां तर्जनं यमदूतानां राम रामेति गर्जनम्. रामो राजमणिः सदा विजयते रामं रमेशं भजे. रामेणाभिहता निशाचरचमू रामाय तस्मै नमः. रामान्नास्ति परायणं परतरं रामस्य दासोऽस्म्यहम्. रामे चित्तलयः सदा भवतु मे भो राम मामुद्धर. राम रामेति रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने. इति श्रीबुधकौशिकविरचितं श्रीरामरक्षास्तोत्रं सम्पूर्णं. श्रीसीतारामचन्द्रार्पणमस्तु. सियावर रामचंद्र की जय. श्री गणेशाय नमः. भीमरूपी महारुद्रा वज्र हनुमान मारुती वनारी अंजनी सूता रामदूता प्रभंजना महाबळी प्राणदाता सखळा उठवी बळे सौख्यकारी दुःखहारी धूर्त वैष्णव गायका दीनानाथा हरिरूपा सुंदरा जगदांतरा पाताळ देवता हंता भव्य सिंदूरलेपना लोकनाथा जगन्नाथा प्राणनाथा पुरातना पुण्यवंता पुण्यशीला पावना परितोषका ध्वजांगे उचली बाहो आवेशे लोटला पुढे काळाग्नी काळरुद्राग्नी देखता कापती भये ब्रह्मांडे माईले नेणो आवळे दंतपंगती नेत्राग्नी चालिल्या ज्वाळा भ्रुकुटी त्राठिल्या बळे पुच्छते मुरडिले माथा किरीटी कुंडले बरी सुवर्णकटिका सोटी घंटा किणकिणी नागरा ठकारे पर्वता ऐसा नेटका सडपातळू चपळांग पाहता मोठे महाविद्युल्लते परी कोटीच्या कोटी उड्डाणे झेपावे उत्तरेकडे मंद्राद्री सारिखा द्रोणू क्रोधे उत्पाटिला बळे आणिला मागुती नेला आला गेला मनोगती मनासी टाकिले मागे गतीसी तुळणा नसे अणुपासोनी ब्रह्मांडा एवढा होत जातसे तयासी तुळणा कोठे मेरुमंदार धाकुटे ब्रह्मांडा भोवते वेढे वज्रपुच्छे करू शके तयासी तुळणा कैची ब्रह्मांडी पाहता नसे आरक्त देखिले डोळा ग्रासिले सूर्यमंडळा. वाढता वाढता वाढे भेदिले शून्यमंडळा. धनधान्य पशुवृद्धी पुत्रपौत्र समग्रही. पावती रूपविद्यादी स्तोत्रपाठे करुनिया.
भूतप्रेतसंबंधादी रोगव्याधी समस्तही. नासती तुटती चिंता आनंदे भीमदर्शने.
हे धरा 15 श्लोकी लाभली शोभली बरी. दृढदेहो निसंदेहो संख्या चंद्रकळा गुणे. रामदासी अग्रगण्यू कपी कुळासी मंडणू. रामरूपी अंतरात्मा दर्शने दोषनासती. इति श्रीरामदासकृतं संकटनिरसनं मारुतीस्तोत्रं संपूर्णम्. महारुद्र हनुमान की जय.
नमस्ते दर्शक हो. प्राचीन मंदिरं दाखवणे ही आपल्या वाहिनीची विशेषता झालेली असली तरीसुद्धा धार्मिक उपासना हे सुद्धा त्याचंच एक उपांग आहे आणि म्हणूनच मधून अधून मी असे काही मंत्र, सूक्त, स्तोत्र यांचे छोटे छोटे चलचित्र बनवून ह्या वाहिनीवरती सुद्धा अपलोड करत असतो. आपल्या दैनिक सायम उपासनेला म्हणजेच भीमरूपी रामरक्षा म्हणण्याला आपल्या संस्कृतीमध्ये खूप महत्त्व आहे. विशेषतः महाराष्ट्रामध्ये या दोन्ही गोष्टींना खूप महत्त्व आहे. म्हणूनच मी रामरक्षा आणि भीमरूपी यांचं एकत्र असं चलचित्र बनवलं आहे. आशा करतो की तुम्ही ह्या चलचित्राचा आपल्या दैनंदिन सायम उपासनेसाठी वापर कराल. तुमच्या मुलांना समोर बसवून प्रतिदिन सायंकाळी हे चलचित्र लावून त्यांनासुद्धा रामरक्षा आणि भीमरूपी म्हणण्याची सवय लावाल. आमचं आजचं हे चलचित्र जर आपल्याला आवडलं असेल तर कृपया ह्या चलचित्राला लाईक करा, एक छोटीशी टिप्पणी नक्की करा. आमच्या प्रत्येक चलचित्रावरती टिप्पणी नक्की करत जा, त्याचा आम्हाला अदृश्यपणे लाभ होतो. हे चलचित्र अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी शेअर नावाचं बटन दाबून अधिकाधिक लोकांना पाठवा. आपण जर हे चलचित्र यूट्यूबवर बघत असाल तर कृपया आमच्या वाहिनीला सबस्क्राईब करा आणि आपण जर हे चलचित्र आपल्या संपूर्ण स्वदेशी म्हणजेच भारतीय बनावटीच्या यूट्यूबसारख्याच असलेल्या ॲटोप्ले नावाच्या ॲपवरती बघत असाल तर ॲटोप्लेवरच्या आमच्या ह्या वाहिनीला फॉलोसुद्धा करा, ही सुद्धा आपल्याला नम्र विनंती आहे. असंच कुठलं तरी छान स्तोत्र किंवा मंत्र एखादा घेऊन पुढच्या आपल्या ह्याच वाहिनीच्या चलचित्रामध्ये भेटूयात. तोपर्यंत आपणा सर्वांना जय श्रीराम.